नुकताच Aditya Sarpotdar दिग्दर्शित आणि अरोरा प्रोडक्शन निर्मित उनाड हा चित्रपट O T T प्लॅटफॉर्मवर प्रदर्शित करण्यात आलाय. हा आत्ताच्या तरुणाईवर आधारित चित्रपट असून या चित्रपटाचं शूटिंग कोकणच्या सुंदर परिसरामध्ये झालंय. नुकताच थिएटरमध्ये पत्रकारांसाठी उनाड सिनेमाचा खास शो ठेवण्यात आला होता. यावेळी Aditya Sarpotdar यांनी पत्रकारांशी संवाद साधला. Aditya Sarpotdar यांनी हा सिनेमा ओ टी टीवर प्रदर्शित करण्यामागचं काय कारण आहे हे सांगितलं. चला तर मग पाहूयात काय म्हणाले दिग्दर्शक Aditya Sarpotdar.
पण अं, खरं ही फिल्म करण्याच्या मागे आणि ते दाखवण्याच्या मागे तुम्हाला आज हेतू हाच होता की दोन हजार एकोणीस साली आम्ही फिल्म शूट केली होती कोकणात आणि खूप अं, कोकणाच्या प्रेमापोटी एक झालेली फिल्म आहे. अं, त्याची काही कमर्शियल गणितं नव्हती, त्याचं काय पुढे होईल माहीत नव्हतं, पण ती फिल्म झाली, जिओ स्टुडिओजनी घेतली. एकेकाळी थिएट्रिकलचा प्रयत्न चालला होता, पण ती आता स्ट्रेट टू ओटीटी येते. पण ही फिल्म केली होती एका मोठ्या पडद्यासाठी आणि ती तुम्ही ऍटलिस्ट एका मोठ्या स्क्रीनवर बघावी अं, आणि स्ट्रीमिंगमध्ये ऍड्स बघत बघत बघू नये म्हणून आजचा शो लावला होता आणि अं, तुम्ही आलात त्यासाठी thank you. Film बघून मग आपण बोलूच.
आदित्य, हा सिनेमा ओ टी टीवरती रिलीज होतोय, पण अं, तू धाडस करून आम्हाला शो दाखवतोयस, त्याबद्दल कौतुक आहे तुझं. कारण आता लोक आत्मविश्वास नसतो त्यांना.
नाही, कारण मी मी ओटीटी ओटीटी रिलीजच्या पूर्ण विरोधात आहे. पण आता कसं आहे की जिओ सिनेमाकडे फिल्म आहे आणि तो त्यांचा पूर्ण निर्णय आहे. पण आम्हाला असं वाटतं की बऱ्याच वेळा काय होतं, अं, म- तरुण कलाकार असो किंवा फिल्मचं बजेट छोटं जरी असलं, कारण आम्ही यंग मुलांबरोबर काम करायचं म्हणून खूप कमी बजेटमध्ये फिल्म केली. म्हणजे माझ्या आतापर्यंत तुम्ही आता माझे सगळेच फिल्म सिनेमे बघितले, माझ्या सगळ्या सिनेमांपैकी सगळ्यात स्वस्तात, सगळ्यात कमी दिवसात आणि सगळ्यात थोडक्यात झालेली फिल्म आहे. पण असं मला वाटतं, म्हणजे फिल्म बघून आपण बोलू की त्याचा एक विजन जी होती फिल्मची ही मोठ्या पडद्यावरची होती. पण हे पण खरं आहे की दोन हजार एकोणीस साली शूट केलेली फिल्म आहे. सो गेल्या तीन चार वर्षात ज्या पद्धतीने मार्केट बदललंय, प्रेक्षक बदललाय, तर कुठेतरी असं पण एक एक अं, संदर्भ एक लोकांच्या मनात असा निर्माण झालेला आहे की तरुण प्रेक्षक वर्ग तेवढ्या मोठ्या प्रमाणात आता थिएटरमध्ये येत नाही आहे. मे बी म्हणून ही ओटीटीवर जाते. पण ठीक आहे, म्हणजे आता आम्ही पण त्याला अडॅप्ट करतो, म्हणजे फिल्म मेकर म्हणून पण आम्ही सगळेच या नवीन टर्न अराउंडला अडॅप्ट करतोय. पण तुम्हाला दाखवण्याची फिल्म इथे ह्याचा हा हेतूच होता की ही फिल्म केलीच एक मोठ्या पडद्यावर बघण्यासाठी आणि तिथे बघून त्याचं परीक्षण व्हावं, नॉट की ज्या फॉर्मॅटसाठी बनवलीच नाही तिथे बघून त्याचं परीक्षण व्हावं. सो मी प्लीज बघा आणि आपण बोलूच या.
मराठी सिनेसृष्टीतील आणखीन अशा अपडेट्स जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा Marathi Dhamaal.